शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, तुम्हा सर्वांना सर्वप्रथम घटस्थापनेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या घरी काही काही जणांच्या घरी घट बस बसत असतील, आपल्या सगळ्यांच्याच मोस्टली घर घरी बसत असतात. म्हणजे घरी नाही बसले तरी आपले जिथे आपलं कुलदैवत आहे, ग्रामदैवत आहे, तिथे घटाची स्थापनाही होतेच, माळ लागते. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरो आपण आज आजकाल घरोघरी देवाची स्था देवाची तर पूजा करतोच आणि आजच्या मंगलसमयी तर सगळेजण पूजा करतात. <laughs> तर मंडळी, आजच्या दिवसाची छानशी अशी सुरुवात झाली आहे बाप्पाच्या दर्शनापासूनच, मस्त अशी सुरुवात झाली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा तर दिलेल्या आहेत. तर आपले आपला आपले दिवस येणारे नऊ दिवस मस्त शांत आनंदाचे. आणि नऊ दिवसच काय, अख्खं वर्ष अख्खं वर्षच काय, पूर्ण आयुष्य तुमचं सुखात समृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. तर चला मंडळी, आता दिवसाला आपल्या सुरुवात झाली छान अशी. मंडळी, आज बघा समीक्षाने काय आज चपात्या नव्हत्या बनवल्या, कारण काल आपलं ज जेवण सगळं संपवायचं होतं. कारण आज जरा आजपासून उपवास, नॉनव्हेज वगैरे काय खात नाही आपण आपण आपल्यापैकी बरेच जण खात नाहीत. तर आज मग च तिने पावच बनवलेत मस्तपैकी, दूध आणि इकडे पाव आहेत. तर चला या नाश्ता करू छान. या मंडळी, आता जेवायला इथे आम्ही आता सामान घेऊन आलो, खालनं देवीच्या पाया बिया पडलो आणि आता सामान घेऊन आलो. इथे मस्तपैकी डाळ भात आणि पापड तळलेत समीक्षाने. तर चला आता जेवूया आमटी भात. आणि तर मंडळी, आता बघा इथे आम्ही दुपारी फरसाण आणलं होतं आणि फरसाण घेतलं आणि चहा पितो इथे मस्तपैकी. हे लोकं पण फरसाण आणि चहा प्यायला बसले.
चला आम्ही पण बसलो इथे मस्त फरसाण चहा जेवायला बस बसलो आहे. आणि इथे बघा आज आम्ही बनवलं आहे समीक्षाने मिसळ पाव. दुपारी तेच फरसाण आणलं ना मग अशी हे मिसळ पावसाठी. आणि इथे मटकीची उसळ केली आहे. मस्तपैकी आता खाऊया पाव आणि मस्तपैकी मिसळ. तर चला मस्त खाऊ आता. तर मंडळी आज नवरात्रीचा पहिला दिवस होता आणि आजचा दिवस इथेच थांब संपला. म्हणजे आजचा दिवस इथून निघून निघून गेला. आता उरले आठ दिवस. पण नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी मंडळी आपल्याला सगळ्यांना म्हणजे तमाम मराठी बांधवांना तर अभिमानाची गोष्ट तर आहेच, पण जगातल्या सर्वच आपल्या जेवढे मराठी लोक आहेत त्यांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. कारण आज दिवस संपता संपता आपल्याला एक आनंदाची बातमी भेटली. म्हणजे कित्येक गेले कित्येक वर्ष आपण आपल्या महाराष्ट्राने एक मागणी लावून धरली होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा आणि ती मागणी आज केंद्र सरकारने मान्य केली आणि आपल्या मराठी भाषेला मराठी भाषेचा अभिजात द दर्जा अभिजात दर्जाचं स्थान प्राप्त झालं. त्याबद्दल आपल्या तमाम मराठी बांधवांचे, देशवासियांचे खरंच खूप खूप आभार, धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी या गोष्टीसाठी प्रयत्न केले होते ना मंडळी, म्हणजे आपले साहित्यिक, शाहीर, किंबहुना राजकारणातली लोकं, सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी मी म्हणतो ज्यांनी ज्यांनी कोणी कोणी प्रयत्न केले ना त्या सगळ्यांसाठी सगळ्यांचे आभार, धन्यवाद. आणि जेणेकरून आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून दिला. केंद्र सरकारने आज मराठी भाषेसोबत इतर पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला. तर त्या त्या भाषेतील लोकांनाही खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी खूप खूप वर्षांपासूनची ही आपली मागणी होती आणि ती आज अखेर मान्य झाली. तर म्हणजे म्हणतात ना, एक उत्सवाचं पर्व तर चालूच आहे आणि त्यामध्ये ही आनंदाची बातमी भेटली. तर याहून सुखवणारी गोष्ट कुठली असेल आपल्या मराठी भाषिकांना, मराठी बांधवांना ह्याच्याहून आनंदाची बातमी कुठली भेटणार होती. तर छान वाटलं ही बातमी ऐकून. दिवस सरता सरता म्हणतात ना, एक सुखाची झळ आपल्या आयुष्यात आली. म्हणतो ना, प्रत्येक दिवस काही ना काहीतरी नवीन घेऊन येत असतो, नवीन आव्हानं घेऊन येत असतो, नवीन संकटं घेऊन येत असतो, पण त्यासोबत नवीन नवीन आनंदाच्या बातम्या देखील घेऊन येत असतो. तर मंडळी या आनंदाच्या नोटवर आपण हा व्हिडिओ इथेच थांबू तुर्तास तरी. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. हा बोलतो मराठी, लाभले भाग्य आम्हाला बोलतो मराठी. मंडळी आपली ही अशी एक पिढी आहे म्हणजे ज्यांना हे असं बघायला भेटतं आहे की आपल्या भाषेला अभिजात दर्जा भेटतो आहे, ही बघणारी पिढी आप आपली आहे, आपली आहे, आपल्या सर्वांची आहे, आपल्या मुलाबाळांची आहे. खरंच हे भाग्य आहे आपल्याला.
तर आता देशा परदेशात साता समुद्रापलीकडे तर ऑलरेडी गेलेली आहे, पण एक अधिकृतरित्या, एक ऑफिशियलरित्या ही गेली. त्याच्यामध्ये बऱ्याचशा आता गोष्टी त्याचं संवर्धन करण्यासाठी बरीचशी मदत होईल आणि अजूनही त्यात काही काही प्रयत्न केले जातील. तर मंडळी, छान वाटतं, बरं वाटतं, बोलू तितकंच थोडं. तर पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.